स्वागत आहे. बघूया आजचे वृत्तांत. बुद्धिवंत संगमनेरकरांच्या जलद व्यासपीठ न्यूज बेगमपुरे आवाजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. बघूया आजचे वृत्तांत. आज 11 सप्टेंबर 2024 रोजी संगमनेर शहरा मध्यस्थानी असणारे एकता नगर नूर मस्जिद नूर कॉलनीमध्ये रफिक पिंजारी यांच्या गाद्याच्या गोडाऊनमध्ये 8 फुटी लांबीची धामण साप सर्पमित्र दगडू रुपवते यांनी धरून ते निसर्गाच्या सानिध्यामध्ये त्याला सोडण्यात आले. आपण व्हिडिओमध्ये पाहत आहात, सर्पमित्र दगडू भाऊ रुपवते यांनी एका धामण जातीच्या सापाला धरून ते निसर्गाच्या सानिध्यामध्ये त्याला सोडण्यात आले आहे. आपण सर्पमित्र दगडू रुपवते यांच्याकडून जाणून घेऊया धामण सापाबद्दल.
नमस्कार मित्रांनो, मी वन्यजीव रक्षक दगडू भाऊ रुपवते, खांडगाव. आज रहमतनगरमध्ये आमचे मित्र त्यांचा मला एक कॉल आला की आमच्या एक कारखाना इथं गादी कारखाना, त्या गादी कारखान्यामध्ये त्याला एक 5 ते 6 फुटापर्यंत लांबीचा हा साप आढळून आला. तर तो कमीत कमी तुम्ही पाहू शकता, हा साप कमी 8 ते 9 फुटाचा आहे आणि हा बिनविषारी साप आहे, याला धामण साप म्हणतो. हा खरा शेतकऱ्याचा मित्र आहे. तरी मित्रांनो आणि शेतकरी बांधवांना एवढीच माझी विनंती आहे, कारण आता पावसाळ्याचे दिवस आहे. पावसाळ्याचे दिवस काय होतं, बिळामध्ये पाणी जातं आणि साप हा बिळात पाणी गेल्यानंतर साप आपल्या संरक्षणासाठी तो आपल्या आपल्या लोकवस्तीमध्ये आणि घराच्या आसपास येतो. सापाचं खाद्य उंदीर, बेडूक, घुस या या वस्तू खात असतो. साप कधी दूध पित नाही. तरी सर्वांनी याची काळजी घ्यायची आणि सापाला कुणीही मारू नये, कारण साप हा एक निसर्गाचा घटक आहे आणि आपल्या निसर्गाचा आणि याचं तो संरक्षण करीत असतो. तरी पण सर्वांनी सापाला कोणी मारू नये आणि कुठेही साप आढळल्यास तुम्ही वन्यजीव रक्षक दगडूभाऊ रुपवते यांना कॉल करावे आणि त्या बिचारा सापाला जीवनदान द्यावे. धन्यवाद. आणि आज आमच्या मित्रांनी आम्हाला इथे बोलावले आणि या सापाला एक जीवनदान दिलं आणि एक महत्त्वाचं काम केलं, म्हणून आपण त्यांना आणि आपल्या संघटनेमार्फत त्यांचा पण धन्यवाद करतो.
Thank you, thank you.
मेरे से बड़ी, मेरे से बड़ी देखो.
आलं ना, सेपरेट आहे, एकदम मोठं आहे, खूप मोठं आहे. रेस्क्यू करून घ्या आता.
अरे, उनको कैसा पकड़ लिया?
बरोबर आहे.